नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या YouTube चॅनलवर. काही वर्ष अगोदर सिडकोची लॉटरी आली की लोकांना खूप आनंद व्हायचा. अर्जदार आतुरतेने सिडकोच्या लॉटरीची वाट पाहायचे. या अगोदर सिडकोने आतापर्यंत खूप सारे प्रकल्प आणि लॉटरी काढले आहेत. तसेच त्या लॉटरींना लोकांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळायचा, कारण त्या घरांच्या किमती परवडणाऱ्या असायच्या आणि सर्वसामान्य लोकांना घरेही परवडणारी होती. कालांतराने सिडकोच्या लॉटरीचा प्रतिसाद कमी होताना दिसत आहे, कारण सिडकोच्या घरांच्या किमती या खूप वाढत चाललेल्या आहेत दिवसेंदिवस. जसे जशा किमती वाढत आहेत तसा तसा अर्जदारांचा प्रतिसाद सिडकोच्या लॉटरीला कमी मिळत आहे. पण आता या किमती वाढल्यानंतर सिडकोच्या मंडळाकडून ही घरे स्वस्त होणार असे सांगण्यात आलेले आहे. सिडकोकडून ही जी माहिती देण्यात आलेली आहे ही कोणती घरे आहेत, कोणत्या घरांच्या किमती या कितीने कमी होऊ शकतात त्याबद्दलचं एक सविस्तर वृत्त दिलेलं आहे. हे सविस्तर वृत्त नेमकं काय आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि Instagram पेजला फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. सिडकोकडून या अगोदर खूप सारे प्रकल्प राबवले गेलेले आहेत, खूप साऱ्या लॉटरी काढलेल्या आहेत. या सर्व लॉटरीमध्ये ज्या अर्जदारांना घर मिळाले या घरांचा खूप फायदा झाला. काही वर्ष अगोदर सिडकोची लॉटरी ज्यावेळेस यायची त्यावेळेस अर्जदारांना खूप उत्सुकता असायची, कारण त्यावेळेस त्या घरांच्या किमती या सर्वसामान्य अर्जदारांना परवडणाऱ्या होत्या. पण आता कालांतरे या घराच्या किमती वाढत चाललेल्या आहेत आणि जशा जशा या किमती वाढत आहे तसा तसा सिडकोच्या लॉटरीला अर्जदारांचा कमी प्रतिसाद मिळताना दिसत आहे. काही वर्ष आधी सिडकोची लॉटरी आली म्हटलं की लोकांच्या उड्या पडायच्या. आधी ऑनलाईन सिस्टम नसल्यामुळे अर्ज जाऊन विकत घ्यावे लागायचे, त्यासाठी खूप साऱ्या रांगा लागायच्या. यानंतर ते अर्ज ते ऑफिसमधून घेऊन भरून हे अर्ज बँकेकडे किंवा cidco कार्यालयामध्ये जमा करावे लागायचे. हे अर्ज जमा करताना सुद्धा बँकांमध्ये तसेच सिडकोच्या कार्यालयामध्ये खूप मोठी गर्दी असायची. याचं कारण म्हणजे सिडकोची घरे सर्वसामान्यांच्या खिशांना परवडणारी होती. पण आता या किमती आवाक्याच्या बाहेर आणि गगनाला भिडत चाललेल्या आहेत. याची कारणं काय आहेत, घरांच्या किमती कमी होऊ शकतात याची माहिती सिडकोकडून देण्यात आलेली आहे. पण ही नेमकी कोणती घरे आहेत आणि घरांच्या किमती किती कमी होऊ शकतात त्याबद्दलची आपण सविस्तरपणे माहिती घेऊया. सिडकोच्या घरांच्या किमती खूप महागल्या आहेत. जर बाजारभावासोबत जर तुलना केली तर ही घरे फक्त 10% स्वस्त आहेत.
या घरांच्या किमती जास्त असल्यामुळे सर्व प्रकल्पामध्ये आत्तापर्यंत सिडकोच्या लॉटरीमध्ये एकूण 706 घरेही अजूनसुद्धा विक्रीविना पडून आहेत. तर ही घरे खूप दिवस झाल्यामुळे याचा देखभाल खर्च व इतर खर्च वाढत आहे, त्यामुळे सिडकोला भुर्दंड सहन करावा लागत आहे. तर ही घरे 706 घरे कशी विकली जातील यासाठी कोणत्या उपाययोजना करण्यात येत आहेत आणि याच्या किमती किती कमी केल्या जाऊ शकतात याबद्दलची आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. खारघर आणि सीवूडसारख्या उपनगरात सिडकोने उभारलेल्या आणि गेल्या 10 वर्षापासून विक्रीविना पडून असलेल्या 706 घरांसाठी नव्याने ग्राहकांचा शोध हा सिडकोकडून करण्यात येणार आहे. महाघरे विक्रीविना पडून आहेत, घरांच्या किमती कमी करण्याचा सिडकोचा हा प्रस्ताव आहे. आता आपण हा जो नवीन प्रस्ताव आहे तसेच हे वृत्त नेमकं काय आहे त्याची माहिती घेऊया. त्यानंतर 706 ही जी घरे आहेत ही कोणत्या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि ही घरे ज्या लॉटरीमध्ये किंवा शेवटच्या लॉटरीमध्ये त्यांची काय किंमत होती किंवा जी त्या घरांची पहिल्यांदा लॉटरी आली त्याच्या किमती काय होत्या आणि अंदाजे आता किती किंमत कमी करण्यात येऊ शकते त्याची आपण थोडक्यात माहिती पुढे घेऊया. स्वस्त आणि किफायतशीर घरांची उपलब्धता वाढावी यासाठी नवी मुंबईतील वेगवेगळ्या उपनगरात महागृहनिर्माणाचे प्रकल्प एकीकडे हाती घेतले जात असताना खारघर आणि सीवूडसारख्या उपनगरात सिडकोने उभारलेल्या आणि गेल्या 10 वर्षापासून विक्रीविना पडून असलेल्या 706 घरांसाठी नव्याने ग्राहकांचा शोध सुरू करण्यात आला आहे. खारघरमधील वास्तुविहार, व्हॅली शिल्प तसेच पाम बीच मार्गावर मोक्याच्या ठिकाणी असलेल्या NRI कॉम्प्लेक्समधील ही घरे विकली जावीत यासाठी सिडकोने या घरांचे दर स्वस्त करण्याचा निर्णय घेतला आहे. सिडकोने नवी मुंबईतील मोठ्या प्रमाणावर अल्प व मध्यम उत्पन्न वर्गासाठी घरांची उभारणी केली. मागील काही वर्षात सिडकोने पुन्हा एकदा गृहनिर्माणावर भर दिला असून नुकतीच 26,000 घरांसाठी विक्रीची गृहनिर्माण योजनाही जाहीर करण्यात आली. दुसऱ्याच दिवशी वाशी, खारघर, मानसरोवर रेल्वे स्थानक परिसर, खांदेश्वर आणि तळोजा परिसरात जाहीर करण्यात आलेल्या या योजनेस मोठा प्रतिसादही मिळतो आहे. CIDCO या काळात 67,000 घरांची बांधणी करणार असून यापैकी गृहविक्रीचा पहिला टप्पा नुकताच सुरू झाला आहे. असे असले तरी सिडकोने खारघर व सीवूड या उपनगरात यापूर्वी उभारलेली 700पेक्षा अधिक घरे महाग ठरल्याने या घरांच्या विक्रीसाठी नव्याने प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. सवलत मूल्यही महाग. सिडकोने नव्या प्रकल्पाची उभारणी करत असताना वेगवेगळ्या प्रकल्पामध्ये विक्रीविना पडून असलेल्या 701 घरांच्या विक्रीसाठी पुन्हा प्रयत्न सुरू केले असून सविस्तर अभ्यास करून नवे दरपत्रक जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. क्रिसिल संस्थेमार्फत सिडकोने केलेल्या सर्वेक्षणानुसार या घरांच्या लगत असलेल्या वसाहतीमधील इतर घरांच्या बाजारमूल्याची तुलना करून सिडकोने नवीन दरमूल्य ठरवण्याचा निर्णय घेतला आहे. असे असले तरी मोठ्या आकाराच्या घराचे मूल्य बाजार मूल्यापेक्षा अधिकच आखण्यात आल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दरम्यान सिडकोने धोरणानुसार घरांचे जे दर निश्चित केले आहेत यापेक्षा पडून राहिलेल्या घरांच्या विक्रीसाठी 80% रकमेचा नवा फॉर्म्युला आखण्यात आला आहे, अशी माहिती सिडकोतील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. हे सवलत दर सिडकोमार्फत नुकत्याच जाहीर केलेल्या प्रकल्पांना लागू नसतील असेही या अधिकाऱ्याने स्पष्ट केले आहे. म्हणजे घरांच्या किमती ज्या कमी केल्या जाणार आहेत या विक्रीविना पडून जी घरे आहेत त्यांच्यासाठी ही घरांच्या किमती कमी केल्या जाणार आहेत. जी नवीन गृहनिर्माण योजना म्हणजे 26,000 घरांसाठी जी योजना लॉटरी काढण्यात आलेली आहे या लॉटरीमधील घरांच्या किमती या कमी होणार नाहीत, किंबहुना त्याच्या किमती अजून ठरवण्यात आलेल्या नाहीत, त्यामुळे कदाचित या प्रसिद्ध करण्यात आलेल्या नाहीत. ही घरे महाग कशी झाली? सिडकोने 2007 ते 2013 या काळात खारघरमध्ये वास्तुविहार, व्हॅली शिल्प आणि सीवूड येथील NRI complex परिसरात उच्चभ्रूसाठी ही घरे बांधली. याशिवाय खारघर भागातील स्वप्नपूर्ती वसाहतीत अल्प उत्पन्न गटासाठी उभारलेली घरेही तुलनेने महाग असल्याने फारसा प्रतिसाद मिळाला नाही. सिडकोने 2017मध्ये घरांच्या विक्री मूल्याचा फेरआढावा घेतला. या आढाव्यानंतरही सध्या खारघर तसेच आसपासच्या परिसरातील खाजगी विकासक ज्या दराने घरांची विक्री करत आहे त्या तुलनेत सिडकोची जुनी घरे महाग असल्याचे स्पष्ट झाले आहे. आता आपण या 701, 706 ज्या सदनिका आहेत या कोणत्या ठिकाणी आहेत, त्या कोणत्या उत्पन्न गटासाठी आहेत, त्याचं बांधकाम क्षेत्रफळ काय आहे, एकूण किती सदनिका आहेत आणि या किती महिन्यापासून किंवा किती वर्षापासून विक्रीस गेलेल्या नाही आहेत त्याबद्दलची माहिती घेऊया. ठिकाण स्वप्नपूर्ती सेक्टर 36 खारघर या ठिकाणी EWS गटासाठी ज्या सदनिका उपलब्ध आहेत त्यांचं बांधकाम क्षेत्रफळ हे 505.87 चौरस फूट असून या ठिकाणी न विकल्या गेलेल्या सदनिका या 42 आहेत आणि गेल्या 10 महिन्यापासून या सदनिका विक्रीविना पडून आहेत. तसेच स्वप्नपूर्ती या ठिकाणीच LIG उत्पन्न गटासाठी जी घरे आहेत त्यांचं क्षेत्रफळ हे 633.07 चौरस फूट एवढं असून या ठिकाणी 359 सदनिका या विक्रीसाठी गेलेल्या नाहीत किंवा विकल्या गेल्या नाहीत आणि या गेल्या 10 महिन्यापासून रिक्त आहेत. यानंतरचं दुसरं ठिकाण वास्तुविहार आणि सेलिब्रेशन या ठिकाणी KH 3 या ठिकाणी हा जो सदनिकेचा प्रकार आहे 609.45 चौरस फूट क्षेत्रफळ असून या ठिकाणी एकूण 10 सदनिका या विक्रीसाठी गेलेल्या नाहीत आणि गेल्या 17 महिन्यापासून या सदनिका रिक्त आहेत. योजना सेक्टर 16-17 खारघर या ठिकाणी सदनिकेचं बांधकाम क्षेत्रफळ हे 1031 चौरस फूट असून या ठिकाणी एकूण 24 सदनिका या विक्री केलेल्या नाही आहेत. ह्या गेल्या 17 महिन्यापासून या रिक्त आहेत. यानंतर व्हॅली शिल्प सेक्टर 36 खारघर या ठिकाणी MIG उत्पन्न गटासाठी जी सदनिका आहे त्यांचं बांधकाम क्षेत्रफळ हे 971.21 चौरस मीटर एवढं असून या ठिकाणी एकूण 118 सदनिका या विकल्या गेलेल्या नाहीत आणि या गेल्या 11 महिन्यापासून रिक्त आहेत. या ठिकाणीच वास्तुशिल्प सेक्टर 36 या ठिकाणी उच्च उत्पन्न गटासाठी एकूण जी घरे आहेत यामध्ये त्यांचं क्षेत्रफळ हे 1520.63 चौरस मीटर एवढं असून या ठिकाणी एकूण 136 सदनिका या विकल्या गेलेल्या नाही आहेत गेल्या 11 महिन्यापासून. सीवूड इस्टेट या ठिकाणी 2 BHKची जी घरे आहेत यांचं बांधकाम क्षेत्रफळ हे 1230.61 चौरस फूट एवढं असून या ठिकाणी एकूण 13 सदनिका या गेल्या 17 महिन्यापासून रिक्त आहेत. यानंतर NRI complex या ठिकाणी 3 BHKची जी घरे आहेत यांचं बांधकाम क्षेत्रफळ हे 1651.05 चौरस मीटर असून या ठिकाणी एकूण 4 सदनिका या गेल्या 17 महिन्यापासून रिक्त आहेत. आता आपण या ठिकाणी जी घरे आहेत ही शिल्लक घरे यांच्या अंदाजित किमती किती होत्या गेल्या लॉटरीनुसार, तसेच यांच्या अगोदरच्या लॉटरीमध्ये किंवा पहिल्यांदा यावेळेस जी घरे लॉटरीसाठी आली त्यामध्ये यांच्या किमती काय होत्या आणि आता या किमती किती कमी केल्या जाऊ शकतात याबद्दलची माहिती घेऊया. स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना सेक्टर 36 खारघर या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांच्यासाठी ज्या घरे होती त्यांचं चटई क्षेत्रफळ हे 28.63 चौरस मीटर एवढं होतं, तर घराची विक्री किंमत ही 37 लाख रुपये एवढी होती. अल्प उत्पन्न गटासाठी जे चटई क्षेत्रफळ होतं ते 34.36 चौरस मीटर एवढं होतं, तर या घरांची अंदाजित किंमत ही 46,48,000 रुपये एवढी होती, जी गेल्या लॉटरीनुसार. स्वप्नपूर्ती गृहनिर्माण योजना सेक्टर 36 या ठिकाणच्या घरांसाठी ही योजना ज्या वेळेस पहिल्यांदा 2014मध्ये ही जी योजना किंवा या ठिकाणची घरे विक्रीसाठी लॉटरीमध्ये काढण्यात आली होती त्यावेळेस या घरांच्या किमती या जी घरे म्हणजे आत्ता गेल्या लॉटरीमध्ये 37 लाखांची होती, या घरांच्या किमती या 14 ते 16 लाखांच्या दरम्यान होत्या. आणि अल्प उत्पन्न गटासाठी एकूण जी घरे होती त्या घरांच्या किमती गेल्या लॉटरीमध्ये 46,48,000 होत्या. 2014मध्ये याच घरांच्या किमती 25 ते 26 लाख रुपये एवढी होती. वास्तुविहार सेलिब्रेशन गृहनिर्माण योजना सेक्टर 16-17 खारघर या ठिकाणी मध्यम उत्पन्न गट यासाठी चटई क्षेत्रफळ जे होतं ते 43.06 होतं आणि घरांच्या किमती या 66 लाख रुपये एवढी होती.
उच्च उत्पन्न गटासाठी एकूण जे क्षेत्रफळ होतं, चटई क्षेत्रफळ त्याचं 79.18 होतं आणि घरांची किंमत ही 1,13,93,000 रुपये एवढी होती. वास्तुविहारची जी योजना आहे किंवा या लॉटरीमध्ये वास्तुविहार या ठिकाणची जी घरे सर्वात पहिल्यांदा 2008मध्ये जी लॉटरी आली त्यावेळेस या घरांच्या किमती या 45 ते 46 लाखपर्यंत होत्या, पण आता या घरांच्या किमती या 1 कोटीच्या वरती पोचलेल्या आहेत. व्हॅली शिल्प गृहनिर्माण योजना सेक्टर 36 खारघर या ठिकाणी मध्यम उत्पन्न गटासाठी एकूण जी घरे होती त्या घरांचं चटई क्षेत्रफळ हे 56.61 चौरस मीटर एवढं होतं, तर या घराची विक्री किंमत ही 1,07,26,000 रुपये एवढी होती. उच्च उत्पन्न गटासाठी जी घरे होती त्यांचं चटई क्षेत्रफळ हे 95.18 चौरस मीटर एवढं होतं, तर घरांची विक्री किंमत ही 2,05,05,000 रुपये एवढी होती. गेल्या लॉटरीमध्ये घरांच्या किमती या 2 ते 2.5 पटीने वाढलेल्या आहेत, पण या घरांच्या किमती एवढ्या वाढण्याचं कारण हे सुद्धा असू शकतं की यावेळेस ज्यावेळेस सर्वात पहिल्यांदा या घरांच्या लॉटरी निघाल्या होत्या 2008 2014मध्ये, त्यावेळेस त्या ठिकाणचा आजूबाजूचा परिसर जो होता तो डेव्हलप झालेला नव्हता. पण आता गेल्या काही वर्षांमध्ये हा जो आजूबाजूचा परिसर आहे तो डेव्हलप झालेला आहे, त्यामुळे सुद्धा या घरांच्या किमती वाढण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता सिडकोकडून या घरांच्या किमती किती कमी करण्यात येतात, गेल्या लॉटरीपेक्षा किती कमी करण्यात येतात की गेल्या लॉटरी एवढ्याच ठेवतात, यामध्ये पाहणं उत्सुक्याचं ठरणार आहे. साधारणतः 10 ते 15% किंवा जास्तीत जास्त 20% घरांच्या किमती या कमी केल्या जाऊ शकतात किंवा त्यापेक्षाही जास्त केले जाऊ शकतात, पण किती कमी करणार याबद्दलचा प्रस्ताव सध्या चालू असून हा प्रस्ताव मान्य झाल्यानंतरच याबद्दलचं नवीन अपडेट मिळेल. तर या घरांच्या किमती या फक्त या 706 701 जी घरे उरलेली आहेत त्या घरासाठीच फक्त घरांच्या किमती या कमी करण्यात आलेल्या आहेत. पण आता सिडकोकडून जी CIDCO माय सिलेक्ट होम जी योजना सध्या चालू आहे या योजनेमधील घरांच्या किमतीवरती काहीही कमी करण्यात येणार नाही आहेत.
अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.